आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज.
छत्रपतींचे गडकिल्ले म्हणजे महाराष्ट्राचं वैभव. तेच वैभव जतन करून भविष्यातील पिढ्यांपर्यंत महाराजांच्या ऐतिहासिक शौर्यखुणा पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करण्याचं ठरवलंय. आणि गडकिल्ले यांचं जतन संवर्धन करण्यासाठी शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार चौदा प्र क्र एकशे छप्पन्न साक तीन दिनांक तीस तीन दोन हजार पंधरा रोजीच्या शासन निर्णयाद्वारे तत्कालीन माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य यांच्या अध्यक्षतेखाली इतिहासप्रेमी यांची समिती गठीत केली होती. या समितीने राज्यातील एकूण अठ्ठावीस किल्ल्यांची जतन व संवर्धनासाठी शिफारस केली होती. त्यापैकी चोवीस किल्ल्यांची कामं पूर्ण झाली आहेत. शिरगाव किल्ला, उंदेरी किल्ला या किल्ल्यांच्या जतन संवर्धनाचं काम स्थगित करण्यात आलं असून उर्वरित दोन किल्ल्यांचं काम प्रगतीपथावर आहे. शिवाय शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी साडेतीनशे कोटींची तरतूद केली होती. शिवनेरी विकास प्रकल्पासाठी पंचावन्न कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी मंजूर केला. शिवनेरीप्रमाणेच रायगड किल्ले संवर्धन आराखडा तयार करून घेतला. यासाठी सहाशे कोटींची तरतूद करून रायगडावरील लुप्त झालेल्या वास्तूंचे आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पुनर्निर्माण करण्याच्या कामाला सुरुवात झाली. म्हणूनच देवेंद्रजींच्या नेतृत्वातील महाराष्ट्र म्हणतो, जय जिजाऊ, जय शिवराय.
रयतेचे जाणते राजे, आपल्या सर्वांचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा.